नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जी अधिकृत जी जाहिरात आहे, नोटिफिकेशन आहे, जाहिरात प्रारूप राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद अमरावती जिल्हा परिषदेसाठीची भरती भरती आहे. याच्यामध्ये कंत्राटी पदाकरता थेट मुलाखती, वॉक इन इंटरव्ह्यू घेऊन सरळ मुलाखतीद्वारे भरती केली जाणार आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अमरावती अंतर्गत जिल्हा आणि तालुका स्तरावर खालील कंत्राटी पदे वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे भरावायची आहेत. याकरता उत्सुक इच्छुक उमेदवारांनी सोबत जोडलेल्या अर्ज नमुन्यानुसार आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांसह खाली दिलेल्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन वेळेत अर्ज सादर करावा. रिक्त पदांचा तपशील पाहू शकता. नेफ्रोलॉजिस्ट, डी एम नेफ्रोलॉजिस्ट शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. एकूण रिक्त पदे एक आहेत. एकत्रित मासिक मानधन आहे एक लाख पंचवीस हजार. त्याचबरोबर रिक्त पदांचे ठिकाण आहे एस डी एच अचलपूर. दुसरं पद आहे paediatric surgeon M C H शैक्षणिक पात्रता एक जागा याच्यासाठी. जी रिक्त पदाचं ठिकाण आहे जी एच अमरावती वन. स्त्रीरोग तज्ज्ञसाठी पाहू शकता M B B S D G O शैक्षणिक पात्रता एकूण पाच पदे आहेत. त्याच्यानंतर जी ठिकाणं आहेत ती पाहू शकता, ते देण्यात आलेली आहेत. अधिकृत जाहिरातीची link P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. पुढचा पद पाहू शकता बालरोग तज्ज्ञ M D P A Ed D C H D N B आवश्यक आहे. एकूण पंधरा जागा आहेत यासाठीच्या. भूलतज्ज्ञसाठी पाहू शकता M D anaesthesia D A D N B आवश्यक आहे. एकूण तेरा जागा आहेत. त्यानंतर सर्जन या पदासाठी पाहू शकता M S general surgery D N B एकूण एक जागा यासाठी आहे. भिषक तज्ज्ञ फिजिशियनसाठी एकूण शैक्षणिक पात्रता आहे M D medicine D N B आणि एकूण दोन जागा आहेत. त्यानंतर क्ष-किरण तज्ज्ञ रेडिओलॉजिस्टसाठी M D radiology D M R D एकूण एक जागा आहे यासाठी. नववा पद आहे orthopaedic M S ortho D ऑर्थोसाठी एकूण एक जागा. अशा पद्धतीने एकूण चाळीस जागा ज्या आहेत विविध पदांसाठीच्या त्या भरल्या जाणार आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अमरावती विभागासाठी. आवश्यक कागदपत्रे पाहू शकता. खालील कागदपत्रांची मूळ प्रतींची छायांकित प्रत स्वसाक्षांकित करून अर्जासोबत सादर करणे अनिवार्य राहील. यामध्ये आहे पदवी, पदविका प्रमाणपत्र, गुणपत्रिका आहे, त्याच्यात सर्व गुणपत्रिका, शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे आहेत, तांत्रिक पदाकरता तत्सम काउन्सिलचे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखलेचा दाखला, त्याचबरोबर प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो. अर्ज सादर करण्याचे स्थळ देण्यात आलेले आहे, पाहू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर, इरविन चौक, अमरावती या ॲड्रेसवर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. अशा पद्धतीने अटी आणि शर्तीसुद्धा पाहू शकता. याच्यामध्ये सर्व पदे ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत. त्याचबरोबर ही पदे राज राज्य शासनाची निवड स्वरूप म्हणजे निव्वळ स्वरूपाची असणार आहेत, निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत. त्याचबरोबर इथे पाहू शकता उपरोक्त सर्व पदांसाठी वेतन जे आहे एकत्रित मानधन आहे. त्याचबरोबर रिक्त पदांच्या संख्येत ठिकाण व मानधनात बदल होऊ शकतो. त्याचबरोबर इथे पाहू शकता डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, जाहिरातीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदांकरता अर्ज सादर केलेल्या पात्र उमेदवारांची निवडीकरता गुणांकन करण्यात येईल आणि त्याच्यानंतर अतिविशेषज्ञ, विशेषज्ञ, वैद्यकीय अधिकारी ही पदे थेट मुलाखती घेऊन भरण्याकरता गुणांकन पद्धती देण्यात आलेली आहे. या गुणांकन पद्धतीच्या आधारावर जे सिलेक्शन प्रोसेस आहे, मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर केली जाईल. त्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे जाहिरातीनुसार सदन पदांकरता दर आठवड्याला मंगळवारी प्रत्यक्ष मुलाखत ठेवली जाईल. जर त्या दिवशी शासकीय सुट्टी असल्यास दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. अशा पद्धतीने जिल्हा रुग्णालय अमरावतीसाठीचा जो भरती आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाचा फॉर्म देण्यात आलेला आहे. हा अर्जाचा फॉर्म तुम्हाला प्रिंटआउट काढायचा आहे आणि प्रिंट काढून तो जो आहे डिटेलमध्ये भरून सरळ मुलाखतीसाठी दिलेल्या ॲड्रेसवर हजर राहायचं आहे आवश्यक डॉक्युमेंटसह. अशा पद्धतीने आरोग्य विभागाची जी भरती आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा परिषद अमरावतीसाठी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.